हा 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 मार बुडी आहे माझ्याकडे, माझ्याकडे.
पहिला इथं लावलं होतं माहिती आहे? अरे बॅटरी आहे ना, बॅटरी
मार बुडी, मार बुडी मार. नाही थंडी लागायची. सालाबाद प्रमाणे यंदाही खेकड्यांचा कार्यक्रम कार्य करण्यासाठी आलो आहोत आम्ही. यंदा चार ते पाच डब्बे घेऊन आलोय.
कोयती कुठे आहे? ओ कोयती
तर डब्बे कसे ला तयार करतात ते बघतोय आम्ही आता. दादा डब्बे तयार करतायत खेकड्यांसाठी. हे इकडं मामा पण आहेत, गेल्या वर्षी पडले होते. महेश दादा आहे, शुभम, रोशन. सावकाश या, नाही तर सुरुवात कराल पहिलीच. चला डब्बे भरायला सुरुवात. खेकड्यांसाठी खाणं डब्यामध्ये टाकतात.
कोयती नाही.
हे काठीला दोन तीन हे बांधा.
एक बेल बांधतो
चला दरवर्षी प्रमाणे आता नदीच्या वरच्या बाजूला जाऊ खेकडी पकडायला. ट्रॅप आहेत, मामा आहेत, इकडे दादा आहेत.
ती रशी कोणाकडे आहे?
रशी माझ्याकडे आहे, देऊ. हा का चल चल, हा कडा चढून
कापाय लागेल हो कोयतीवाले.
दे इकडे चावतो त्याला. सावकाश चढा. इथून आलो या रस्त्यानी, कडेकडेनी. अगदी डेंजर रस्ता आहे वर यायला, तरी सुद्धा आम्ही येतो. भाई वर पोचला सुद्धा, पाहू शकता. आता मूळ ठिकाणावर आलोय आम्ही, जिथे डब्बे लावतो तिथे. नाही चला चला चला.
कुठे पाहिजे?
हो पहिला डबा इथे गेल्या वर्षी पण इथे लावला होता ना आपण.
हा तू तू बात करतो ना?
हां, इथे गेलं.
ही ही कशी बघ, ही बघ. हे काय याची पिशवी आहे.
हां, गेल्या वर्षी बरेच दहा ते बारा इथे मिळाले होते.
कशाची? त्याची का? त्याची का? हा बा, याची ही ही.
पाच. पावसान पण जरा चांगली उगाडी टाकली. मस्त. सावकाश सावकाश हो, धडपडू नका. ते पहिला डब्बा लावतायत दादा. पाण्याचा फ्लो सुद्धा भरपूर आहे.
हा, हा, हा,
इकडे हा, ही चपटी डबा दगड ठेवावा लागेल तिथे.
खाली दगड लाव ना बारकी.
अशाच पद्धतीने आम्ही सगळे डब्बे लावणार आहोत अगदी वरपर्यंत. मार बुडी आहे माझ्याकडे, माझ्याकडे.
अरे बॅटरी आहे ना? बॅटरी थंडी लागल.
मार बुडी, मार बुडी, मार. नाही थंडी लागायची. इथून वर येताना लय भारी पडला. कसा तरी जेमतेम जेमते धरून धरून आलो दगडाला. अजून वर जायला पण भारी पडणार आहे. वरती जायला पण रस्ता जरासा अवघड आहे. जायला काय नाही, उतरताना परत भारी पडणार आहे. इथे चौथा डब्बा लावतात, अजून एक बाकी आहे, पाचवा. हा हा हे दोघेच वर चाललेत, कारण वर जायला खूप रिस्की आहे. दगडी वगैरे सरतात पायाखालच्या. पाणी सुद्धा आहे बऱ्यापैकी मस्त, आणि खेकड्यांची जागा सुद्धा इथे भरपूर आहे. आहे ना? डन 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 लावा तिथं. सावकाश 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 <laughs> सावकाश. डेंजर दोन आहे ते. चला आता पाचवा डब्बा वरती लावतायत की डब्बे सगळे संपले का रिटर्न आम्ही परत घरी जाणार. आणि सकाळी पाच ते सहा वाजता आम्ही परत येणार डब्बे उघडायला. तेव्हा समजतील किती खेकडी मिळाली ती.
अशा पद्धतीने आम्ही वरती गेलेलो एका बाजून बाजून, अगदी जबरदस्त डेंजर अशा रस्त्याने. आणि आता डब्बे लावून पूर्ण खाली आलो. आता परत रिटर्न घरी चाललो आम्ही. सावकाश सावकाश. कॅप्टन आमच्या सगळ्यात पाठी राहतात, कारण ते रस्ता दाखवतात सगळ्यांना. हां, आता इथून खाली जायचं पूर्ण. सावकाश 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 सावकाश. आंघोळ कर, आंघोळ कर बाई.
नको नको केला ना
इथं अ, इथं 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 आंघोळ करायला येतात, इथं मस्त मजा येते.
त्या अंघोळ केला आणि आता काय नको नको.
चला चाललो घरी आता. भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. उद्या खेकडे क- किती मिळतात त्या व्हिडिओच्या व्हिडिओ येईलच आपल्यापर्यंत. खेकडे किती मिळतात त्या व्हिडिओची आपल्याला प्रतीक्षा आहे. बघू चला. जय हिंद, जय महाराष्ट्र. तो बघ हा बघा कसा आनंद घेतोय मग. चला चला सावकाश. हा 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 आता आम्ही नदीतून बाहेर पडलो, लय थकलो. शुभमने खूप मेहनत घेतली डबे लावण्यासाठी.
माती मच्छी आणलेली आहे सालियान, ती पण काही एवढीशी आणला नाही.
हा मच्छी घेऊन आलाय कुठून तरी. आता वाजले संध्याकाळचे सात. हाय उजेड आहे थोडीफार आणि इकडे पाऊससुद्धा भरलाय मस्त. चला आता सकाळी भेटू पाच वाजता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
शुभरात्री. खेकडा कुठं?